नमस्कार. आज आपण केंद्रप्रमुख विभागीय परीक्षेच्या पेपर क्रमांक 2 बद्दल बोलणार आहोत, म्हणजे त्याच्या तयारीबद्दल. आपल्याला जी माहिती मिळाली आहे ती सांगते की नुसतं गाईड वाचून चालणार नाही, एक स्मार्ट पद्धत हवी.
हो, अगदी बरोबर. कारण ही परीक्षा फक्त पाठांतर नाही तपासत, भविष्यातल्या भूमिकेसाठी तुम्ही किती तयार आहात हे पाहते. त्यामुळे माहिती समजून घेणं महत्वाचं आहे. आणि त्यासाठी या माहितीमध्ये एक त्रिसूत्री पद्धत सांगितली आहे. तीन टप्पे आहेत अभ्यासाचे.
अच्छा, तीन टप्पे. पहिला टप्पा कोणता आहे आणि तो नेमका कशासाठी महत्वाचा आहे?
पहिला टप्पा आहे, काय म्हणतात त्याला, संकल्पनात्मक स्पष्टता, कन्सेप्च्युअल अंडरस्टँडिंग. म्हणजे प्रत्येक जो उपघटक आहे ना, तो अगदी खोलवर वाचणं. उदाहरणार्थ राज्यघटनेतील शिक्षणविषयक तरतुदी आहेत, मग RTE कायदा.
हो, तो 6 ते 14 वयोगटासाठीचा, मोफत आणि सक्तीचं शिक्षणाचा.
अगदी. मग बालकांचे हक्क आहेत, शाळेत ICTचा वापर कसा करायचा, आणि NCERT, MSCERT, UNICEF सारख्या संस्था, त्यांची भूमिका काय आहे, हे सगळं नीट समजून घ्यावं लागतं.
म्हणजे फक्त नावं नाही तर त्यांचं काम काय आहे हे पण महत्वाचं.
बरोबर. आणि ASER, NAS, पिझा सारख्या ज्या मूल्यांकन पद्धती आहेत त्यासुद्धा.
म्हणजे वाचन पुरेसं नाही का? नोट्सवर एवढा भर का दिलाय?
कारण नोट्स काढताना आपण माहितीवर प्रक्रिया करतो, म्हणजे तिला आपण आपल्या भाषेत मांडतो, तिची रचना करतो. त्यामुळे संकल्पना जास्त स्पष्ट होतात आणि जास्त काळ लक्षात राहतात. नुसतं वाचून ते होतच असं नाही.
अच्छा, म्हणजे हा एक प्रकारे सक्रिय अभ्यास झाला. ओके, मग दुसरा टप्पा काय आहे?
दुसरा टप्पा आहे व्हिज्युअल लर्निंग, म्हणजे व्हिडिओतून संकल्पना अधिक स्पष्ट करणं. आपण जे वाचलंय ते अजून पक्कं करण्यासाठी हे चर्चात्मक व्हिडिओ उपयोगी पडतात. म्हणजे कसं, यात फक्त संकल्पना नाही समजावून सांगितलेल्या, तर संभाव्य प्रश्न कोणते येऊ शकतात, मागच्या वर्षीचे ट्रेंड्स काय होते, महत्वाचे मुद्दे कोणते, हे सगळं स्पष्ट होतं.
अरे वा, हे इंटरेस्टिंग आहे. म्हणजे वाचलेल्या गोष्टींना जर चलचित्रणाची जोड मिळाली तर विषय अजून चांगला लक्षात राहू शकतो. पण मग योग्य व्हिडिओ कसा निवडायचा? म्हणजे काही पण बघून चालेल का?
नाही नाही, माहितीनुसार असे व्हिडिओ निवडायला हवेत जे अभ्यासक्रमावर आधारित असतील, संकल्पना स्पष्ट करणारे हवेत आणि परीक्षेच्या दृष्टीनं मार्गदर्शन करणारे हवेत. उगाच वरवरची माहिती किंवा मनोरंजन नको.
समजलं. ठीक आहे. आता तिसरा टप्पा, जो कदाचित सगळ्यात महत्वाचा असू शकेल. आपण नक्की कुठे आहोत हे तपासणं. तो काय आहे?
बरोबर. तिसरा टप्पा आहे सेल्फ असेसमेंट, म्हणजे टेस्ट सिरीज सोडवणं.
आपण कितीही अभ्यास केला तरी नक्की कुठे कमी पडतोय, कोणत्या भागावर जास्त लक्ष द्यायचंय हे कळण्यासाठी नियमित सराव चाचण्या आवश्यक आहेत. यातून आपल्याला एक फीडबॅक मिळतो.
हो, वस्तुनिष्ठ फीडबॅक मिळतो.
अगदी. TestBuddy365, तिथे कसं उपघटकानुसार MCQ आहेत, वेळ लावून टेस्ट देता येते. प्रगतीचा आलेख मिळतो, निकालाचं विश्लेषण पण मिळतं. यामुळे अचूकता आणि वेग दोन्ही वाढवता येतात.
म्हणजे ज्ञान घेतलं, व्हिडिओतून ते पक्कं केलं आणि मग टेस्ट सिरीजमधून आपण कुठे आहोत हे तपासलं. तयारीचा आरसाच म्हणायला हरकत नाही याला.
बरोबर.
आणि TestBuddy365 सारखे प्लॅटफॉर्म हे तिन्ही टप्पे, नोट्स, व्हिडिओज आणि टेस्ट सिरीज एकत्र देतात.
हो, असे एकत्रित प्लॅटफॉर्म सोयीचे ठरू शकतात, कारण सगळं एकाच ठिकाणी मिळतं. अभ्यासात एक सुसूत्रता येते.
हे शिक्षकांसाठी नक्कीच सोयीचं ठरेल. बरं, आता थोडा पेपर 2च्या अभ्यासक्रमावर बोलूया का? नक्की कोणकोणते विषय आहेत यात?
हो, नक्कीच. पेपर 2मध्ये एकूण 6 मुख्य उपघटक आहेत. आणि पुन्हा एकदा सांगते, यात फक्त माहिती विचारली जात नाही, तर उमेदवाराचा प्रशासकीय दृष्टिकोन कसा आहे, विश्लेषण क्षमता कशी आहे, ICT वापरण्याचं कौशल्य, मूल्यांकन पद्धतींचं ज्ञान हे सगळं तपासलं जातं. प्रमुख उपघटकांमध्ये भारतीय राज्यघटनेतील शिक्षणविषयक तरतुदी, बालकांचे हक्क, शैक्षणिक योजना, मग NCERT, MSCERT, UNICEF, RTE कायदा यांची माहिती, शाळा प्रशासनात ICTचा वापर, जसं सारल आहे, UDC आहे.
हो, स्टुडंट डेटाबेस आणि शाळेची माहिती प्रणाली.
बरोबर. मग मूल्यमापन पद्धती ASER, NAS, PISA. त्यानंतर माहितीचं विश्लेषण आणि अहवाल लेखन. आणि शेवटचा सहावा भाग म्हणजे विषय ज्ञान, मराठी, गणित, विज्ञान इत्यादी.
म्हणजे बऱ्यापैकी विस्तृत अभ्यासक्रम आहे. तर केंद्रप्रमुख पेपर 2च्या तयारीसाठी ही त्रिसूत्री, म्हणजे सखोल वाचन आणि नोट्स काढणं, व्हिडिओतून संकल्पना स्पष्ट करणं आणि टेस्ट सिरीजमधून सराव करणं ही महत्त्वाची ठरते.
हो, नक्कीच. आणि जाता जाता एक गोष्ट लक्षात ठेवायला हवी. परीक्षेच्या तयारीची ही जी शिस्तबद्ध पद्धत आहे ना, ती फक्त परीक्षेपुरती नाहीये. भविष्यात जेव्हा तुम्ही केंद्रप्रमुख म्हणून काम कराल, तेव्हा जे नियोजन लागतं, विश्लेषण करावं लागतं, तंत्रज्ञान वापरावं लागतं, त्याची ही एक प्रकारे पायाभरणीच आहे.
खरं आहे. म्हणजे ही फक्त परीक्षा नाही, तर त्या भूमिकेसाठी स्वतःला तयार करण्याची प्रक्रिया आहे.
अगदी बरोबर.